नमस्कार मित्रांनो, gurulilaamrut यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, जर तुम्हाला mulgi असेल तर लेकीच्या चांगल्या भविष्यासाठी प्रत्येक वडिलांनी या 6 गोष्टी कराव्यात. तुम्ही एक आदर्श पालक व्हाल. वडील आणि मुलीचे नातं खास असते. मुली कधी मोठ्या होतात तेच कळत नाहीत. स्वतःला सुरक्षित फील करतात. कालांतराने मुलींच्या आयुष्यात अनेक माणसे येतात आणि जातात. एका विशिष्ट वयानंतर बरेच लोक तक्रार करतात की त्यांची mulgi आता त्यांच्याशी तितकी जवळ नाही जितकी ती बालपणात होती. खरं तर ज्या त्यांना त्यांच्या वडिलांकडून अपेक्षा असतात, ही उणीव जाणवली की नात्यातील अंतर वाढते. जर तुम्हाला तुमच्या प्रेयसीच्या हृदयाच्या जवळ राहायचे असेल तर तिच्या या गरजा लक्षात ठेवायला विसरू नका. प्रत्येक मुलीला तिच्या वडिलांनी तिच्या छंदामध्ये किंवा आवडींमध्ये सहभागी करून घ्यावे असे वाटते. उदाहरणार्थ, जर तिला गाणे आवडत असेल तर वडिलांनी तिची गाणी ऐकण्यात रस दाखवावा. तिला प्रवास करायचा असेल तर तिला प्रवासाशी संबंधित सर्व प्रकारची माहिती द्यावी. प्रत्येक mulgi तिच्या भावी जोडीदाराची प्रतिमा तिच्या वडिलांमध्ये पाहते. अशा स्थितीत जर तुम्ही तुमच्या पत्नीशी म्हणजेच तुमच्या मुलीच्या आईशी चांगले वागलात तर तिलाही आतून सुरक्षित वाटते. त्यामुळे तुमच्या मुलींसमोर तुमच्या जीवनसाथीसोबत नेहमी चांगले वागा. मुलांसाठी पालकांचे समर्थन खूप महत्त्वाचे आहे. साधारणपणे मुलींसाठी वडिलांचा पाठिंबा त्यांना आत्मविश्वास आणि यशस्वी होण्यासाठी खूप मदत करतो. याचा अर्थ मुलींना वडिलांची साथ कोणत्याही परिस्थितीत हवी आहे हे चांगले आहे. वडिलांनी तिच्यावरती विश्वास ठेवावा असे प्रत्येक मुलीला वाटते, पण तो आंधळेपणाने नसावा. जेव्हा जेव्हा तो अडचणीत येतो तेव्हा त्याला वडिलांना सर्व काही सांगताना भीती वाटू नये. जर ती अडचणीत असेल तर काय झाले आहे हे तिने मोकळेपणाने वडिलांना सांगावे असं वातावरण असावं. तर दोघांमध्ये इतके चांगली नाती असावीत की झालेलं किंवा काही घटना असतील, काही समस्या असतील तर तिने ते वडिलांशी उघडपणे बोलू शकेल असं तिच्याशी नातं बनवा.
मुलींसाठी त्यांच्या वडिलांचा प्रत्येक शब्द एखाद्या मोठ्या व्यक्तीप्रमाणे असतो. जर तुम्ही तिला जीवनाचे धडे दिले किंवा काही शिकवले तर त्या गोष्टी त्यांच्यासाठी, तिच्यासाठी मार्गदर्शक म्हणून काम करतात. म्हणूनच त्यांना एकत्र चर्चा करणे, पूजा करणे, धार्मिक कार्यात भाग घेणे आवडते. वडिलांचे बिनशर्त प्रेम मुलींना खात्री देते की काहीही झाले तरी माझे वडील माझ्यावर सदैव प्रेम करतील आणि माझ्या हितासाठी प्रत्येक अडचणीत माझ्याशी आणि माझ्या पाठीशी उभा राहतील, अशा योग्य मार्ग दाखवतील. अशा प्रकारे मुलीला तिच्या वडिलांचे बिनशर्त प्रेम आयुष्यभर हवे असते. मुलींशी किंवा मुलांशी देखील असं नातं बनवा की ते कधीही तुमच्यापासून काहीही लपवणार नाही आणि स्वतःच्या समस्या, स्वतःला जो काही त्रास होत आहे किंवा काही प्रश्न असतील तर ते उघडपणे आणि मनमोकळ्यापणाने तुमच्याशी शेअर करतील. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.